नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. आज आपण आहोत virar शहरात. virar शहरात पावसाळ्यात लाईटची जी काही समस्या आहे ती अधिक प्रकर्षाने जाणवते आणि ही समस्या जाणून घेण्यासाठी आज आपण आहोत शिवसेना virar शहर प्रमुख गणेश भायदे यांच्याकडे. तर आपण त्यांच्याकडून विजेची जी काही समस्या आहे ती जाणून घेऊयात.
नमस्कार, माझं नाव गणेश भायदे, शिवसेना शहरप्रमुख virar.
इथे विजेची नेमकी काय समस्या आहे ह्या शहरात?
virar शहरामध्ये विजेची समस्या जेवढी मोठी आहे तर मला वाटतं अख्ख्या महाराष्ट्रात पुढे असेल. कारण आपण म्हणतो विकासशील virar, पण तसे दिसत नाही इथे. कारण इथे दर दिवसा लाईट जाते, वीज काढली जाते. कारणं काय असतील ते महावितरणला माहिती किंवा इकडच्या मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांना माहिती. कारण दरवेळी म्हणजे दर दिवस लाईट नसते. इकडचे कोणी नागरिक तुम्हाला सांगतील इथं दर दिवस लाईट नसते, 7 ते 8 तास लाईट नसते इथे.
मग इथे लाईट जाण्यामागची काही कारणं असतील की जसं विजेचे जे काही उघडे वीज तारा आहेत किंवा लोंबकळत्या तारा आहेत त्यामुळे लाईट जाते किंवा महावितरणकडून ती लाईट मुद्दाम घालवली जाते असं काही?
तर मी असं म्हणणार नाही की लाईट मुद्दाम काढली जाते, पण ज्या लोंबकळ्या तारा आहेत आणि जे झाडं वाढलेली मोठी मोठी झाडं आहेत आणि भर पावसाळ्यामध्ये पावसाच्या जेव्हा हवा वाढते तर हवाच्या दाबानं झाडे तुटली जातात, झाडाच्या फांद्या तुटल्या जातात आणि त्या फांद्या त्या वायरीवर पडून ती वायर तुटली जाते आणि त्याचा नाहक परिणाम रात्रभर किंवा दिवसा नागरिकांना म्हणजे पूर्ण अख्ख्या वॉर्डच्या वॉर्डला तो पूर्ण त्यांना त्रास सहन करावा लागतो. आणि अशा गरमीच्या दिवसामध्ये म्हणजे मे महिना असेल, एप्रिल महिना असेल, तेव्हा लोकांची अक्षरशः हाल अपेष्टा होते त्यामध्ये.
मग ही लाईट जाण्याची जी काही समस्या आहे त्यासोबतच इथे जे काही उघडे डीपी असतात, ट्रान्सफॉर्मर असतात, तर त्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
मॅडम, मी वारंवार महावितरणचे पाठपुरावा केला आहे आणि तुम्हाला दाखवीन इथे मी, हे माझं लेटर आहे. स्वतः मी महावितरणशी जाऊन भेटलो अधिकाऱ्यांना, त्यांना त्यांची दाखवलं, त्यांना सगळं येऊन दाखवलं. या डिप्या ज्या गेली 10 वर्ष कमीत कमी या डिप्या खाली भूमी जगत आहेत आणि त्या डिप्याही उंचावर घेणे, कारण की पावसाळ्यात जेव्हा पाणी साचतं या भागामध्ये, सकल भाग आहे इथे विराटनगर चाणक्य चौकता, आणि या भागात पाणी साचतं दरवर्षी आणि त्या पाणी साचल्यामुळे 3 ते 4 दिवस लाईट नसते, वीज काढली जाते. कारण काय, कोणाच्या जीवाला धोका पोचू नये आणि सर्वात म्हणजे ते पाणी एवढं असते कंबरवर पाणी साचलं असतं आणि ते पूर्ण डीपी खाली जाते त्यामध्ये. आणि त्याच्यामुळे आम्ही विद्युत महावितरणला विनंती केली की मग ते या डिप्या ज्या आहेत त्या डिप्यांची उंची वाढवा, जेणेकरून आपण पावसाळा जर आला तरी डिप्या खाली जातील आणि लोकांची वीज काढली जाणार नाही. आणि या पाठपुराव्याला मला यश मिळाले आणि आता गेल्याच काही दिवसामध्ये नगरपालिका महावितरणचे अधिकारी कामगार येऊन त्यांनी त्या डिप्या उंच केल्यात. मी तुम्हाला दाखवेन थोड्या वेळाने जाऊन तिथे, त्या त्यांनी काम करून घेतले ते.
मग असं ह्या शहरात किंवा ह्या वॉर्डात असं काही झालंय का की या विजेच्या समस्येमुळे कुणाचा जीव गेलाय किंवा जीवितहानी झाली आहे?
मला वाटतं एक 4 ते 5 वर्षापूर्वी इथे एक मंडळाचा कार्यकर्ता काम करत असताना त्याला शॉक लागलेला. त्याचं काय व्यक्ती काम होतं करत होता, पण त्याला शॉक लागला, त्या शॉकमध्ये तो माणूस ऑफ झालेला. मला वाटतं आपला महाराष्ट्र शासनानं तो माणूस इथे कार्य कामावर होता, तो UPचा होता कोणतरी, त्याचं ते एक डेथ झालं होतं. आणि अशा म्हणजे घटना घडतातच आहेत. आता virar ला तुम्ही बघितलं, गेल्या 2 वर्षाआधी जी मुलगी बोळींजला शाळेतून येताना तिने काहीतरी तिने रॉड पकडला आणि त्या भरल्या पावसामध्ये तिचा जीव गमावला लागला. आता पण vasai मध्ये परवा 2 दिवसा अगोदर एक मुलगा विजेच्या ह्याच्यामुळे झाला. अशा घटना घडत आहेत. त्यामुळं मी तर हे सांगेन की इकडचे मोठे अधिकारी आहेत, मोठे लोकनेते आहेत, स्वतःला लोकनेते समजणारे लोक आहेत, तर त्यांनी लोकांची सेवा केली पाहिजे. आणि ज्या virar मोठ्या शहरामध्ये जागतिक दर्जावरती लेवलला त्याची गिनती होते, त्यांची आखणी होते, इथे फक्त मॅरेथॉन आले की सगळ्या गोष्टी सुचतात. रस्ते साफ करा, फक्त 2 दिवस चमकेगिरी चालते, ती चमकेगिरी लोकांना साथ शेवटपर्यंत मिळते, ती संधी सेवा लोकांना सुविधा मिळवते. आमचं हेच मत आहे, लोक टॅक्स भरतात, कर भरतात, लाईटचं बिल भरतात, मग त्यांना त्या सुविधा का मिळत नाही? आमचं ह्या लोकांना हे सांगणं आहे की जर आज देशाच्या याच्या नकाशामध्ये vasai virar महापालिका एक चांगल्या अव्वल दर्जावर आहे, चांगला निधी उपलब्ध होतोय, 200-200 300 कोटी रुपये निधी उपलब्ध होतो, मग तो निधी जातो कुठे? लोकांच्या विकासासाठी आज बघा तुम्ही इकडचे नाले गटारे तसेच आहेत. आज मी माझ्या माध्यमातून नगरपालिकेचे पाठपुरावा करून उघड्या झाकणांचे गटारांची झाकणं लावून घेतोय, जेणेकरून मुलांचा अपघात होऊ नये. कारण बऱ्याच वर्षी आम्ही बघतोय, जेव्हा पाणी भरतो तेव्हा लहान मुलं असेल किंवा वयस्कर माणसं असतील त्यांना जाताना दिसत नाही, ते पावसाच्या अंदाज येत नाही की खाली खड्डा येतो आणि त्यात माणसं पडली तिथे, आम्ही त्यांना बाहेर काढले. तर आम्हाला हे सांगायचं आहे, जे स्वतःला इथे ते समजतात लोकनेते, त्यांना जरा त्यांनी काहीतरी स्वतःचं काहीतरी एक आपण लोकनेते म्हणतो त्या लोकांना न्याय दिला पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे. माझं त्यांना खरंच माझी त्यांना मनपूर्वक विनंती आहे त्यांना, लोकांना तुम्ही तुमची आणखी लोकांनी इज्जत केली पाहिजे, तुमचा आणखी आदर केला पाहिजे तुमच्या कामामुळे, आणि तुम्ही आणखी त्यांना लोकांमधून लोकनेते झाले पाहिजे तुम्ही.